आपल्यामध्ये झालेलं एक महिन्याचं शिबिर आणि त्या शिबिरामध्ये आलेले हे सगळे सुंदर भाग्यवान विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्यांना आलेला एक महिन्यामधला अनुभव. काही संस्थेतले आहेत दोन चार जुने, परंतु जे नवीन आहेत शिबिरामध्ये आलेले, तर ते काय आपला आपला अनुभव सांगायचा असं म्हणतात, तर ते सांगतील.
रामकृष्ण हरी. माझं नाव सागर सुदेश चव्हाण. मी गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकतो. म्हणजे बाबासाहेब महाराज वायाळ. त्यात ध्यान, त्राटक, भजन, कीर्तन, मृदुंग सर्व शिकवतात. आणि इथं भोजन पण सात्विकच असतं. म्हणून आणि इथे मी घरी होतो तेव्हा आईवडिलांना उलटं बोलायचं, आदर न करायचं, अजून असं बाहेर फिरायचं, अभ्यास काही नव्हतं करायचं. म्हणून इथं आल्यापासून माझ्यात एवढा सुधार झाला आहे. म्हणून घरचे पण म्हणतात, घरचे जे नाही जे ना मनात असतं ते आणून देतात. मग मी दादांची एकच नम्र विनंती करतो, मी ह्या संस्थेत राहणार आणि नाही जर राहून दिलं घरच्यांनी तर मग मी गावाकडे जाईन, पण ह्या संस्थेत राहील. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी सध्या गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आहे. म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस आहे, इथे शिबिर चालू आहे. हे संस्था बाबासाहेब महाराज वायाळ आमच्या दादांनी खोललेली आहे. आणि इथे रोज सकाळी उठतात, जप, ध्यान, त्राटक, योगासन, प्राणायाम हे खूप करायला लावतात. याने बुद्धी पण वाढते. आणि म्हणजे प्राणायाम केल्याने जे मला आजार म्हणजे पहिले दोन म्हणजे दोन दोन दिवसातून असे ताप येत होते. तर आम्ही म्हणजे मी ते संस्थेत आलो, प्राणायाम योगासन रोज करायला लागलो, तर ताप गीप सर्व येणं बंद झालं आणि सर्दी पण होती. तर दादांनी सांगलं असं म्हणजे प्राणायाम, त्राटक, ध्यान, भजन कर, त्यांनी सर्व होऊन जाईल. तर माझं म्हणजे पहिले ताप गीप येत होतं ते काहीच नाही आता. आणि म्हणजे जेवण करायला पण सात्विक भोजन असते इथे.
कृष्ण हरी. माझं नाव सार्थक शरद गंगे. मी इथं आलो तर मला इथं नाही का जप, ध्यान, त्राटक हे चट शिकवलं. आणि मला इथं आलं ना, इथं भोजन हे ते सगळं चांगलं. आणि इथं पुन्हा चांगले गायन, मृदुंग हे ते चांगलं शिकवते.
रामकृष्ण हरी. माझे नाव रुद्र भगवान दांदले आहे आणि मी श्री वायाळ महाराजांच्या संस्थेमध्ये शिकत आहे. आणि येथे सर्व सुविधायुक्त ही संस्था आहे. जसे इथे बाहेर जाण्यासाठी कार, फिल्टरचे पाणी, सोलर या सगळ्या सुविधायुक्त आमच्या दादांची ही संस्था आहे. आणि या संस्थेमध्ये गायन, कीर्तन, मृदंग हे योग्यरीतीने शिकवले जाते आणि अभ्यास पण करून घेतात. जसे माई अभ्यास करून घेतात आमच्याकडून. मी इथं आल्यापासून माई अभ्यास करून घेतात, त्याच्यामुळे माझा वर्गात दुसरा नंबर आला. आणि पुन्हा इथं खायची पण चांगली व्यवस्था आहे. श्रीखंड, आईस्क्रीम सगळे आणतात दादा आणि.
रामकृष्ण हरी. माझं नाव हंसराज प्रवीण पवार. मी श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेत शिबिरमध्ये आलो आहे. ते इथे येऊन मी त्राटक, ध्यान आणि जप ते शिकलो आहे. आणि रोज आमचे दादा रोज मला मृदुंग ते शिकवतात. अभंग पाठ करून घेतात रोजच्या रोज. आणि इथे राहण्या पिण्या खाण्याची व्यवस्था खूप चांगली आहे. इथे सात्विक भोजन भेटतं. मला इथं राहायला खूप आवडतं.
हरिओम. माझं नाव शौर्य संतोष भिलारे. मी वायाळ महाराज यांच्या श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेत राहतो. मी इथं 2 वर्षापासून राहतोय आणि आता शिबिरात आलतो. तर इथं आम्हाला जप, ध्यान हे शिकवतात. प्रत्येक संस्थेत मृदंग, गायन हे ते शिकवतात न, पण ह्या संस्थेत मेन म्हणजे ते मुलांना संस्कार लावायचं हे दादा आम्हाला शिकवतात. काय मुलांना खूप सुविधा पण आहे, राहण्याची उत्तम व्यवस्था, पिण्यासाठी फिल्टरचे पाणी आणि त्याचबरोबर गरम पाण्याची सोय. आणि इथे दर दर रविवारी आम्ही सहली मतलब म्हणजे फिरायला सुद्धा जातो. इथे शनिवार रविवार सुट्टी असते तेव्हा आम्हाला दादांनी खेळायला कॅरम पण आणलेला, आम्ही कॅरम खेळत असतो. तर खूप सुविधा या संस्थेत आहे. आम्हाला ही संस्था खूप आवडते म्हणून जवर पण मी शिकत म्हणजे माझ्या शिक्षणाचं वय असेल तवर मी ह्याच संस्थेत शिकेल. हरिओम.
अहमदाबाद शिबिरामध्ये खूप छान प्रकारे विद्यार्थ्यांना हे बक्षीस वितरण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांना हे बक्षीस त्या ठिकाणी मिळालेले आहेत. खूप छान प्रकारे पाण्याची बॉटल पण एकदम भारीमधली आणि हे काय पैशाचा गल्ला, बॉटल वगैरे आणि याला तर डबा भेटला एकदम सुंदर छान प्रकारे. असा छान प्रकारे हा भारीमधला डब्बा आणि ही बॉटल पण थर्मासची दाखव आतमध्ये अशी छान प्रकारची ही थर्मासची बॉटल वगैरे आणि सर्वांनाच बॉटल आणि पारितोषिक बरंच बरंच सर्वांना मिळालेलं आहे. चॉकलेट वगैरे जे काय आहे बरंच. ठीक आहे, धन्यवाद. छान.